शासकीय स्त्री रुग्णालयात पेशंटला घेऊन येणाऱ्या वाहन चालकाला करावी लागते तारेवरची कसरत. हिंगोली जिल्ह्यातील शासकीय स्त्री रुग्णालय वसमत येथे महिला रुग्णालयात जाण्यासाठी रस्त्याची मोठी दुरावस्था पाहायला मिळते. वसमत शहरापासून एक किलोमीटर अंतरावर असलेल्या शासकीय स्त्री रुग्णालयात ग्रामीण भागातील व शहरी भागातील अनेक महिला उपचारासाठी येत असतात, पण या रुग्णालयात पेशंटला घेऊन येण्यासाठी रस्त्याची मोठी दुरावस्था पाहायला मिळत आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या शासकीय अधिकारी यांच्या कामचुकार ध्येय धोरणामुळे व प्रशासन यांचे दुर्लक्ष यामुळे महिला रुग्णालयात येणाऱ्या महिलांना मोठा त्रास होत आहे. ग्रामीण किंवा शहरी भागातील सर्वच महिला पेशंटला रुग्णालयात उपचारासाठी दाखल करताना एकच रस्ता आहे. त्यामुळे रुग्णालयात दाखल करण्यात येणाऱ्या महिला पेशंटला पर्यायी दुसरा मार्ग नसल्याने शेवटी याच रस्त्यावरून पेशंटला आणावे लागते. रस्त्यावरची दुरावस्था एवढी मोठी झालेली आहे की मोटरसायकलला रस्ता शोधावा लागतो. एमर्जन्सी पेशंट डिलिव्हरीचं एखाद्या वेळेस वेळेत पोहोचायचं असेल तर त्या पेशंटला वेळेवरती रुग्णवाहिका पोहोचू शकत नाही, कारण रस्त्यामधील अनेक मोठमोठे खड्डे, पावसाने त्या खड्ड्यांमध्ये साचलेले पाणी, त्यामुळे रस्ता शोधत ड्रायव्हरला गाडी चालवायला लागते. अशा प्रसंगी ॲम्ब्युलन्स, रुग्णवाहिका यामध्ये उपलब्ध असलेल्या महिला पेशंट हा अनेक वेळा रस्त्यामध्येच प्रसूती झाल्याच्या घटना घडल्या आहेत. पण अद्याप तरी सार्वजनिक बांधकाम विभाग, उपविभाग वसमत यांचे शाप दुर्लक्ष दिसून येत आहे व प्रशासनाचे सुद्धा सदरील बाबींकडे दुर्लक्ष असल्याचे दिसून येत आहे. यामुळे शासकीय स्त्री रुग्णालयात येण्यासाठी वाहनधारकासोबत पेशंटलाही तारेवरची कसरत करावी लागत असल्याचे पाहायला मिळत आहे.